नमस्कार मित्रांनो, मी एक शोषित maratha. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी स्वतःला शोषित का म्हणत आहे? कारण मी त्या समाजाचा घटक आहे ज्या समाजाचं इथली प्रस्थापित व्यवस्था स्वातंत्र्य काळापासून शोषण करत आलेली आहे. ज्या समाजानं एकेकाळी स्वातंत्र्य काय असतं हे संपूर्ण जगाला सांगितलं, पण आज तोच समाज शोषित बनला आहे. पण हा समाज पुन्हा एकदा स्वतःच्या स्वातंत्र्यासाठी लढू पाहतोय, पण इथली प्रस्थापित व्यवस्था या स्वातंत्र्याकरता उठणाऱ्या आवाजाला दाबण्याचं काम करते, चिरडण्याचं काम करते. कारण त्यांना माहिती आहे की जोपर्यंत समाज झोपलेला आहे तोपर्यंतच तेथून उठणाऱ्या चिंगारीला विझवता येतं. कारण एकदा का हा समाज जागा झाला आणि एकत्र आला की मग त्या चिंगारीचं प्रचंड अग्नीमध्ये रूपांतर होतं. मग त्याला विझवणं आणि शांत करणं फार कठीण. आणि इथली प्रस्थापित व्यवस्था नेहमीच शोषणवादी राहिली आहे. एखाद्या शोषित लोकांनी आवाज उठवला तर ही व्यवस्था त्याला लगेच दाबण्याचं काम करते. कारण प्रत्येक समाजामध्ये चांगलं काम करणारी माणसं फार कमी असतात, पण त्याला विरोध करणारी अत्यंत असतात. पण तरीही काही समाजहितकारी लोक या व्यवस्थेच्या विरोधामध्ये आवाज उठवतात आणि हळूहळू हा उठवलेला आवाज एक लोक चळवळ बनतो. आता लोक चळवळ म्हणजे काय? तर शोषित लोकांच्या समूहाने आपल्या शोषणाविरुद्ध उठवलेला आवाज म्हणजे चळवळ. आपण जे आपल्या वाट्याला येत आहे किंवा यायला पाहिजे पण तरीही ते आपल्या वाट्याला येत नाही, त्याकडे संपूर्ण जगाचं लक्ष वेधण्याचा केलेला एक छोटासा प्रयास म्हणजे चळवळ असते. पण अशा लोकचळवळीमध्ये सहभागी कोण होतात हाही फार मोठा प्रश्न आहे. साहजिकच त्यामध्ये अन्याय पीडित, शोषित, वंचित आणि ज्यांच्यावरती सतत अन्याय होतो, अत्याचार होतो, तीच लोकं या अशा चळवळीमध्ये सहभागी होतात. किंवा ज्याला आपल्यावरती होणाऱ्या अन्यायाची जाण आहे, अत्याचाराची जाण आहे, आपल्या गुलामगिरीची जाण आहे, अशीच लोकं या चळवळीमध्ये सहभागी होत असतात. maratha आरक्षणाचा जो लढा आहे हा एक लढा नसून तो आता एक लोक चळवळ बनलेली आहे. कारण आता maratha समाजातील प्रत्येकाला कळून चुकलं आहे की आरक्षणाशिवाय पर्याय नाही. जर आपल्याला या मागासलेपणातून मुक्त व्हायचं असेल, या मागासलेपणातून वर यायचं असेल, इतर समाजाच्या बरोबरीला जायचं असेल, आपल्यावरचा अन्याय थांबवायचा असेल, आपल्या समाजाला न्याय मिळवून द्यायचा असेल तर आरक्षणाशिवाय पर्याय नाही. आणि आता कुठे इतक्या वर्षांनी का होईना पण maratha समाजाला आपल्यावरती होणाऱ्या अन्यायाची जाण झाली आहे.
आणि मनोज जरांगे पाटलांच्या माध्यमातून या मराठा समाजाला एक प्रखर आणि सक्षम नेतृत्व मिळालं आहे. म्हणून संपूर्ण मराठा समाज मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे. पण तरीही काही जण आहेत जी लोकं या लढ्याला विरोध करतात. त्यांना हे सर्व संघर्ष, हा लढा फालतूपणाचा वाटतो आणि अशाच काही लोकांमुळे आपल्या समाजाला कीड लागण्याचं काम होतं. आपलेच आपल्या विरोधात उभे राहतात. आपणच आपले एक नंबरचे शत्रू झालो आहोत. इसवी सन 1947 साली या देशाची एकदाच फाळणी झाली, परंतु मराठ्यांच्या प्रत्येक पिढीमध्ये, प्रत्येक घरामध्ये हृदय हेलावणारी फाळणी होत आहे. आपणच आपले शत्रू झालो का हो? मराठा आरक्षणाचा लढा हा फक्त मनोज जरांगे पाटलांचाच आहे काय? मराठा आरक्षण हे फक्त त्यांनाच पाहिजे, त्यांच्याच परिवाराला पाहिजे? नाही हो, मनोज जरांगे पाटील लढतायत ते तुमच्या आमच्यासाठी, मराठा समाजाच्या उज्ज्वल भविष्यासाठी, तुमच्या आमच्या लेकरांच्या उज्ज्वल भविष्यासाठी. मग का आपलं आपल्या समाजाप्रती काहीच देणं नाही लागत? आपलं आपल्या समाजाप्रती काहीच कर्तव्य नाही? मराठ्यांनो जरा विचार करा. स्वतःचा नाही तर नाही, पण येणाऱ्या पिढीचा तरी विचार करा. अहो, आजपासून 350 वर्षापूर्वी जर छत्रपती शिवाजी महाराजांनी असाच विचार केला असता, शिवाजी महाराज जर म्हटले असते तर मी स्वराज्य निर्माण करून काय करू? अहो, माझ्याकडे सगळं आहे, धन आहे, दौलत आहे, पैसा आहे, सैन्य आहे, उलट जहागीरसुद्धा आहे. मग मी या समाजासाठी का लढू, का फुकट मरू? तर काय झालं असतं? आपलं अस्तित्वच राहिलं नसतं. पण शिवाजी महाराजांनी स्वतःचा विचार नाही केला. शिवाजी महाराजांनी समाजाचा विचार केला, समाजाच्या उज्ज्वल भविष्याचा विचार केला, येणाऱ्या पिढीचा विचार केला आणि म्हणून हे स्वराज्य उभं राहिलं. मराठ्यांनो, आता स्वतःला ओळखण्याची वेळ आली आहे. मी कोण, आम्ही कोण, आमचा जन्म कशासाठी, आमचे शिक्षण कोणासाठी, आरक्षण कोणासाठी, आमचे अधिकार, आमची सत्ता, आमचा पैसा कशासाठी, आमचे कल्याण कशात आहे, समाजाचा मी देणेकरी लागतो का, माझे भविष्य काय असणार आहे, माझी सुरक्षा कोण करणार आहे, माझ्या सुखदुःखात कोण धावून येणार आहे, माझ्या धडावर माझेच डोके आहे का? नुसते डोके असून चालणार नाही, तर त्या डोक्यामध्ये विचार कोणते आहेत, त्या डोक्यामध्ये महापुरुषांचे विचार आहेत का, जीवन जगणे म्हणजे नेमकं काय, अशा अनेक अंगांनी आम्हाला स्वतःला ओळखावं लागेल, स्वतःची ओळख करून घ्यावी लागेल, आत्मचिंतन करावं लागेल. मराठा समाजाने प्रत्येक सेकंदाला, प्रत्येक मिनिटाला आपल्याला अपडेट केलं पाहिजे. आपले ज्ञान, अज्ञान, अहंकार हा सोडून दिला पाहिजे आणि खऱ्या अर्थानं मराठा समाजासाठी, मराठा समाजाच्या भविष्यासाठी एकत्र आलं पाहिजे.
आणि स्वतःसाठी नाही, समाजाचा विचार करा. समाजासाठी विचार करण्याची वेळ आता आलेली आहे. कारण आमच्यातला अहंकार, अज्ञान, द्वेष, मत्सर हीच आमच्या मागासलेपणाची खरी कारणं आहेत. आता वेळ आली आहे ते या सर्व गोष्टी बाजूला सारून, आपली मतभेद विसरून समाजासाठी एकत्र येण्याची, समाजाच्या हक्कासाठी आपल्यावर होणाऱ्या अन्यायाच्या विरोधात लढण्याची, आपल्या एकीची ताकद दाखवण्याची. एक शायर फार सुंदर म्हणतो की ले मशाल चल पडे हे लोग मेरे गाव के, की ले मशाल चल पडे हे लोग मेरे गाव के, अब अंधेरा भी जीत लेंगे लोग मेरे गाव के. त्यामुळे उठा, जागे व्हा आणि आपल्या हक्कासाठी लढा. मर्द मराठ्यांनो, दाखवा ताकद तुमच्या एकीची. हा व्हिडिओ जास्तीत जास्त मराठा बांधवांपर्यंत शेअर करा आणि त्यांना आपल्या हक्कासाठी लढायला सांगा, आपल्या हक्काची जाणीव करून द्या आणि या लढ्यामध्ये मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे संघर्षपणाने आणि खंबीरपणाने उभे राहा. धन्यवाद.